नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा नवी भरारी ही सादर करत आहे. या कथेचा पुढील भाग सातवा. त्या आवाजाचा लागलीच परिणाम झाला. वरच्या मजल्यावर कित्येक दिवे प्रकाशित झाले. जगताप उडी घेऊनच पलंगावरून खाली उतरला आणि हातात पिस्तूल घेऊन तळमजल्याकडे धावला. खाली उतरल्यानंतर त्याला प्रथम काही अनुचित प्रकार आढळला नाही, पण नंतर घरातून बाहेर पडण्यापूर्वी काळा पहाडनं आतून उघडलेली एक खिडकी आणि त्या खिडकीच्या फुटलेल्या काचा त्याला दिसल्या. कोणीतरी अज्ञात माणूस आत शिरला होता असं त्यावरून स्पष्ट दिसत होतं. पण तो आत कसा शिरला, त्यानं खिडकीवरील तो पोलादी पडदा कसा सरकवला हे जगतापच्या मुळीच ध्यानात येईना. त्यानं दिवाणखान्याच्या टेलिफोनकडे धाव घेतली. एक नोकर डोळे चोळत त्याच्याकडे धावला आणि त्यानं विचारलं, साहेब काही भानगड झाली आहे काय? सावळ्या, तू काही चिंता करू नको, मी बघतो, जगताप म्हणाला आणि नोकराला तिथून घालवल्यानंतर टेलिफोनचा नंबर फिरवू लागला. बऱ्याच वेळानं त्याला मुंबईच्या टेलिफोन नंबराशी संधान जुळवता आले. नंतर तो बोलला, मी जगताप बोलत आहे, तू जगन्नाथ ना? होय, पण तुम्ही कुठून बोलताय? मी कर्जतून, माझ्या घरातून. मला अशा रात्रीच्या वेळी का उठवले? कोणीतरी नुकतंच माझ्या घरात शिरलं होतं. काही मिनिटांपूर्वी तो प्रकार घडला. पण टेलिफोनचे संधान जुळेपर्यंत एक विशेष गोष्ट मला दिसून आली आहे आणि ती म्हणजे माझ्या बैठकीच्या खोलीत कोणीतरी एक काळा बुरखा टाकलेला आहे. तो काळा पहाडाचा बुरखा असावा असं मला वाटतंय. पण तुझ्या घरात तो शिरला कसा? जगन्नाथनं विचारलं. मला ते समजत नाही. खिडकी फोडून तो बाहेर पडला हे स्पष्ट आहे, पण तो आत कसा आला हे समजत नाही. मूर्खासारखी बडबड करू नका. प्रथम त्यानं काय पळवलंय ते शोधून काढा. कागदपत्र तपासून पहा. मी तोपर्यंत थांबतोय. जगताप रिसिव्हर टेबलावर ठेवून तिजोरीकडे धावला आणि ती उघडली. काय नाहीसे झाले हे त्याच्या लागलीच लक्षात आले. त्याचा आवडता हिरा आणि महत्वाची डायरी तिजोरीत नव्हती. डायरी नाहीशी झाली असे दिसून येताच त्याच्या हृदयाचा थरकाप उडाला. त्यानं रिसिव्हर कानाला लावता जगन्नाथचा रागीट आवाज ऐकू आला. काय झालं? तुम्हाला इतका वेळ का लागला? सर्व कागदपत्र तपासायची होती. काय नाहीसे झालंय? एक अत्यंत मौल्यवान हिरा नाहीसा झालाय. हिरा जाऊ द्या, कागदपत्र? नाही नाही, मी शपथेवर सांगतो, कोणत्याही कागदपत्राला त्यानं हात लावलेला नाही. गुणवंत रहस्य सुरक्षित आहे का? हो, अत्यंत. जगन्नाथ क्षणभर विचार करून म्हणाला. तर मग तुम्ही या बाबतीत काही हालचाल करू नका. पोलिसांना नको कळवायला? नाही, पोलिसांना सध्या नाही कळवायचं. चार दिवसानंतर पाहू. पण मला विमा कंपनीला तरी कळवलं पाहिजे. अगदी मौल्यवान हिरा होता तो. मी त्या हिऱ्याचा विमा उतरवलाय.
ते तुमचं तुम्ही पाहून घ्या, पण पोलिसांना त्यासंबंधी काही कळू देऊ नका. जगतापनं दीर्घ सुस्कारा सोडला आणि तो म्हणाला, ठीक आहे. तुम्हाला नभोवाणीवरील संदेश ऐकण्याची सूचना मिळाली आहे का? हो, तुमच्या त्या मोत्याकडून. पण आम्हाला आपल्या त्याला या संबंधी काही कळवावं लागेल का? अर्थातच. कुठून तरी बातमी फुटली असावी असं दिसतंय, पण कदाचित तो त्या हिऱ्याच्या मागेच असेल, जगताप म्हणाला. वेड्यासारखं बोलू नका, जगन्नाथ म्हणाला. अलीकडे पोलिसांपैकी कोणी तुमची भेट घेतली होती का? नाही, कोणीच नाही. तर मग मुळीच हालचाल करू नका. राम राम. जगताप कितीतरी वेळ त्या निर्जीव झालेल्या यंत्राकडे बघत राहिला. जर ती डायरी पळवण्यात आली होती आणि त्यासंबंधी तो खोटे बोलला होता हे जर उघडकीस आले तर त्याच्या अंगावर शहारे आले. त्यानं त्या डायरीत विशेष असं काही लिहिलं नव्हतं, पण त्याची ती संघटनाच अशी होती की क्षुल्लकशा चुकीलाही प्राणदंडाची शिक्षा होती. नंतर जगतापला त्याच्या हिऱ्याची आठवण झाली. त्याला त्या प्रकाराबद्दल मुळीच हालचाल न करण्याबद्दल बजावण्यात आले होतं. चार दिवसानंतर त्याला ती परवानगी देण्यात येणार होती. पण ते जमणार कसं? खिडकी फोडण्यात आली होती ही गोष्ट सर्व नोकरांना समजली होती आणि चार दिवस तुम्ही गप्प करायला असं पोलिसांनी विचारलं तर काय उत्तर देणार? अतिशय अस्वस्थ झालेल्या जगतापपासून अवघ्या पंच्याहत्तर यार्डावर तारेच्या खांबाला टेकून काळापहाड बसला होता आणि त्याचं टेलिफोनवरील संभाषण ऐकत होता. वरच्या तारेला जोडून त्यानं जी एक तार सोडली होती तिला त्यानं एक तात्पुरता फोन जोडला होता आणि तो जगन्नाथ आणि जगताप यांचं संभाषण आरामात ऐकत होता. त्यानं तो टेलिफोन पुन्हा सोडवला. खांबावर चढून वरच्या तारेला जोडलेली तार काढली. घराच्या दोन्ही बाजूला बांधलेला दोर सोडला. ते सर्व साहित्य पिशवीत भरून तो आपल्या मोटारीकडे गेला. मोटारीत त्यानं कपडे बदलले आणि तो मुंबईकडे निघाला. वाटेत तो विचार करत होता. ते टेलिफोनचे संभाषण ऐकून त्याचं समाधान झालं नव्हतं. जगन्नाथ हा मध्यस्थ होता. त्या संघटनेचा आणखीन कोणीतरी मुख्य होता आणि महिपतरावांच्या फायलीत त्याच गुणवंत त्याचा गुणवंत असा उल्लेख करण्यात आला असावा. पण गुणवंत हे त्या माणसाचं खरं नाव नसून सांकेतिक नाव असावं असं दिसत होतं. त्या संघटनेचा प्रमुख अद्यापही पडद्याआड होता. एक महत्त्वाची माहिती त्याला मिळाली होती. त्या मंडळींचे जे काही कारस्थान होते ते चार दिवसात पूर्ण होणार होते. त्यानंतर जगतापला चोरीची माहिती पोलिसांना कळवण्याची परवानगी मिळणार होती आणि त्यामुळे त्याला ते रहस्य सोडवण्यास अवघे चार दिवस मिळणार होते. त्या कारस्थानात भाग घेणारे काही लोक त्याच्या माहितीचे झाले होते, पण त्या मंडळींना काय साध्य करायचे हे मात्र समजत नव्हते. ती माहिती त्या जगन्नाथला असू शकेल का? इतरांची दिशाभूल करण्यासाठी आपल्यावरही कोणीतरी आहे असे तो मुद्दामच भासवत असेल का?
बाजीरावाला त्याच्याकडून सूचना मिळत होत्या. रामभुवन त्याच्याच ताब्यात होतं आणि जगतापलाही तोच सूचना देत होता. स्वतःला जगन्नाथ म्हणवणारा माणूस अत्यंत धूर्त आणि निर्दयी होता. त्याचं जे काही ध्येय होतं ते साध्य करण्यासाठी प्राणाचं बलिदान करण्याची त्याची तयारी होती. हे जरी खरं असलं तरी तो संघटनेचा प्रमुख शोभत नव्हता. कोणीतरी दुसराच महाकारस्थानी माणूस हे सर्व सूत्र हलवत होता. घरी पोचल्यानंतर चंद्रवदनाने तो मौल्यवान हिरा आपल्या तिजोरीत ठेवला आणि कपडे बदलून पलंगावर पडला. तो अतिशय दमला होता, त्यामुळे त्याला पलंगावर पडताच गाढ झोप लागली. दुसऱ्या दिवशी तो बऱ्याच उशिरा उठला. बाबाजीनं तयार केलेल्या कॉफीचा स्वाद घेताना पुन्हा त्या प्रकरणाबद्दल विचार करू लागला. पण त्याला काही सुचेना, तेव्हा त्याने आपल्या कथेचं शेवटचं प्रकरण लिहायला सुरुवात केली. निदान ते तरी काम हातावेगळे करावे असे त्याला वाटले. पण प्रत्येक शब्द लिहिताना त्याला गुणवंतची आठवण होऊ लागली. शेवटी वैतागानं त्यानं पेन खाली ठेवलं. त्यानं त्याच्या ओळखीच्या एका संपादकाला फोन केला. कोण, गाडगीळ? मी चंद्रवदन बोलतोय. बोला, काय काम आहे? बऱ्याच दिवसांनी तुम्हाला आमची आठवण झाली. त्यावरून तुमचं काहीतरी काम असलं पाहिजे असं दिसतंय. होय, अलीकडे एक शब्द माझ्या ऐकण्यात आला आहे आणि मी गोंधळलोय. मला वाटतं तो शब्द तुमच्याही कानावर पडला असावा. कोणता शब्द? गुणवंत. यावरून तुम्हाला काही लक्षात येतं काय? फक्त गुणवंत? आडनाव नाही माहीत? नाही, फक्त तो एकच शब्द आणि त्या शब्दाचा एखाद्या व्यक्तीशी संबंध असावा असं वाटत नाही. असं? तर मग थोडा विचार करू द्या, गाडगीळ म्हणाले. पण ते नाव नाही अशी तुमची खात्री आहे का? कारण गुणवंत नावाचा एक प्रसिद्ध सिनेनट आहे. दुसरा गुणवंत एक मल्होत्रा नावाच्या राजकन्येबरोबर प्रेमविवाह होणार आहे. तिसऱ्या एका गुणवंताला आपल्या बायकोवर विषप्रयोग करण्याच्या आरोपावरून सहा वर्षाची शिक्षा झाली. तिसरा गुणवंत एक फोटोग्राफर आहे. यापैकी कोणी गुणवंत असावा काय? नाही, तो एखाद्या शस्त्राचा किंवा परदेशाबरोबरच्या महत्वाच्या कराराबद्दलचा सांकेतिक शब्द असावा असा माझा अंदाज आहे. जरा थांबा. आता परवाच जो समुद्र पर्यटनास सुरुवात करणार आहे तो विशाखापट्टणमच्या गोदीत झालेली सरकारी जलनौका, तिचं नाव गुणवंती आहे. नाही? तर मग निदान आता तरी मला काही गुणवंत आठवत नाही. मी चौकशी करतो, तुम्ही मला फोन नंबर देऊन ठेवा. चंद्रवदनने त्यांना फोन नंबर सांगितला आणि त्यांना आणखीन एक फोन फिरवला. गाडगिळांवर कडाडून हल्ला करणाऱ्या एका प्रतिस्पर्धी वर्तमानपत्राचा एक उपसंपादक त्याच्या ओळखीचा होता. कोण देवधर? मी चंद्रवदन बोलतोय.
हे बघ मन्या, माझं एक काम आहे. एका शब्दानं मला बऱ्याच गोंधळात पाडलंय. गुणवंत हा शब्द तू ऐकलायस काय? मला वाटतं गुणवंती असेल. आमच्या कुलाब्याच्या महिला संघाच्या अध्यक्षीणबाई नाव गुणवंती आहे. तिनं परवा दिलेल्या एका व्याख्यानामुळे तिचं नाव सर्वांच्या तोंडी झालंय. नाही, मी कोणा बाईबद्दल नाही चौकशी करत आहे. शिवाय गुणवंत हा सांकेतिक शब्द असावा असा माझा समज आहे. अरे बाबा, सध्याच्या युगात या बायांनाच महत्व असतं. परवाच दिल्ली येथे झालेल्या संगीताच्या चढाओढीत गुणवंती नावाच्या एका मद्रासी तरुणीला राष्ट्रपतींनी पदक दिलं. ती तर तुझी गुणवंती नसेल? नाही म्हणतोय, सांकेतिक शब्द आहे. तर मग मला वाटतं आमच्या ऑफिस बाहेरच एक नवीन हॉटेल सुरू झालंय. त्या हॉटेलचं नाव गुणवंत कॅफे असं आहे. नाही, हॉटेल आणि स्त्रिया हे तुझ्या आवडीचे विषय सोडून दे, चंद्रवदन म्हणाला. त्यानंतर देवधरनं त्याला आणखीन दोन तीन नावं सांगितली, पण ती चंद्रवदनाला पूर्वी गाडगळ्यांनी सांगितली होती. त्यानं देवधर बोलत असताना रिसिव्हर खाली ठेवला. त्यानंतर चंद्रवदनाने जगतापची डायरी बाहेर काढली आणि ती लक्षपूर्वक वाचायला सुरुवात केली. पण जगतापने अगदी संदिग्ध आणि त्रोटक लिहिले होते. त्यापासून काही अर्थबोध होत नव्हता. चंद्रवदन कंटाळला आणि त्याचवेळी टेलिफोनची घंटी वाजली. चंद्रवदन, मी गाडगीळ बोलतोय. मी तुम्ही सांगितलेल्या शब्दाबद्दल थोडी माहिती मिळवली आहे. अर्थातच तुम्हाला ती माहिती हवी आहे असं मला वाटत नाही. ती माहिती जरा गुप्त स्वरूपाची आहे. तर मग मला हवी असलेली माहिती तीच असणार, चंद्रवदन उत्साहाने म्हणाला. आमच्या एका वार्ताहरानं केवळ योगायोगानं त्याबद्दल ऐकलं. एका कामगाराच्या तोंडून त्यानं तो शब्द ऐकला. पण ती बातमी लवकरच जाहीर होईल, तोपर्यंत त्यासंबंधी काही बोलायचं नाही असं त्याला बजावण्यात आलं. हा, पुढे सांगा, उत्सुकतेने चंद्रवदन म्हणाला. काही शास्त्रज्ञांनी अणुशक्तीवर चालणारं एक इंजिन बनवलंय. थोड्याच दिवसात वीज आणि गॅस यांची आपल्या त्या अपूर्व शोधानं उचलबांगडी करण्याचा त्यांचा उद्देश आहे. आणि त्यांनी जो इंजिनाचा नमुना तयार केला आहे त्याचं नाव आहे गुणवंत. पण हे पहा चंद्रवदन, ही बातमी वर्तमानपत्रातून प्रसिद्ध होईपर्यंत त्यासंबंधी कुठेही अवक्षर उच्चारू नका. रिसिव्हर खाली ठेवताना चंद्रवदनाचा चेहरा गंभीर झाला होता. त्याच्या कल्पनेपेक्षाही गुणवंताचे रहस्य महत्वाचे होते आणि चार दिवसात त्या इंजिनाबद्दलची सर्व माहिती जगन्नाथ आणि मंडळींना समजणार होती. भारतीय शास्त्रज्ञांच्या त्या अपूर्व शोधाची माहिती त्यांच्याकडून कुठल्या तरी परदेशाला मिळणार होती व भारताबरोबर कदाचित भारताआधीही तो देश त्या माहितीच्या जोरावर अणुशक्तीवर चालणारी इंजिन बनवणार होता. महिपतरावांना त्यासंबंधी चिंता का वाटावी आणि चंद्रवदनाला त्या भानगडीत न पडण्याबद्दल का बजावले होते हे आता स्पष्ट झाले होते. काय चाललंय हे त्याच्या लक्षात आले होते आणि ते त्या टोळीचे कारस्थान हाणून पाडण्याचा प्रयत्न करत होते. त्यांना त्या टोळीचा सूत्रधार कोण आहे हे तर माहीत नव्हते, पण जगन्नाथ कुठे आहे हे समजले नव्हते.
त्यांना फक्त जगताप माहीत होता, पण काळा पहाडनं अजब चातुर्य दाखवलं असता त्यालाही जगतापकडून काही महत्वाची माहिती मिळाली नव्हती. जेवणानंतर चंद्रवदन लिहायला बसला. गुणवंताचे रहस्य समजल्यामुळे तो लेखनावर आता आपले लक्ष एकाग्र करू शकत होता. त्या रहस्याप्रमाणे त्याचा माथेफेरू प्रकाशकही त्याचा पिच्छा पुरवत होता. चंद्रवदनाचे जेवण आटोपल्यानंतर आठ वाजता बाबाजी आपल्या घरी निघून गेला आणि चंद्रवदन लिहायला बसला. नऊ वाजता त्याला बाहेर फिरायची इच्छा झाली. त्यानं लेखन बंद केलं, कपडे बदलले आणि हातात काठी घेऊन तो मलबार हिलला गेला. त्याच्या चौपाटीवरील निवासस्थानापासून मलबार हिल फार दूर नव्हतं, पण चंद्रवदन घराबाहेर पडल्यानंतर आपला पाठलाग होत आहे असा त्याला संशय आला. तो नेहमी सावध असे, त्यामुळे ती गोष्ट त्याच्या लक्षात आली होती. एक मध्यम उंचीचा माणूस त्याच्या मागून चालत होता. तो माणूस आपला पाठलाग करत आहे अशी खात्री झाल्यानंतर चंद्रवदन स्वतःशीच हसला. बँडस्टँडच्या कोपऱ्यावर आल्यानंतर तो मुद्दाम समुद्राची शोभा पाहत आहोत असे भासवत उभा राहिला. तेव्हा तो पाठीमागला माणूसही सिगरेट पेटवण्याच्या निमित्ताने थांबला. ते पाहून चंद्रवदनाच्या मनातील उरला सुरला संशय नाहीसा झाला आणि तो शिडीच्या मारुतीकडे जाणाऱ्या रस्त्यानं हँगिंग गार्डनकडे जाऊ लागला. तो माणूस पाठीमागे होता. चंद्रवदन डोंगरावरील अरुंद वाट्यानं बरेच पुढे गेल्यानंतर एका वळणाजवळ थांबला. तो थांबला हे त्या पाठलाग करणाऱ्याला समजणे शक्य नव्हते आणि क्षणातच तो त्या ठिकाणी पोहोचला आणि अचानक चंद्रवदन बाहेर पडला आणि त्याचा मार्ग अडवून उभा राहिला. नमस्ते महाराज, तुम्हाला माझ्याबरोबर बोलण्याची काही इच्छा आहे का? तो माणूस शरीराने धिप्पाड नव्हता, पण काटक असावा असं दिसत होतं. चेहऱ्यावरून तो कुठल्या तरी कंपनीत काम करणारा कारकून असावा असं वाटत होतं. चंद्रवदनाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून तो तसाच पुढे जाऊ लागला. तेव्हा चंद्रवदनाने काठी पुढे करून त्याला अडवलं. या तुमच्या वर्तनाचा अर्थ काय? तो रागाने म्हणाला. ज्या अर्थी तुम्ही माझ्या घरापासून माझा पाठलाग केला त्या अर्थी तुम्हाला माझ्याबरोबर काहीतरी बोलायचंय असं मला वाटलं. तुम्ही काही पण बोलताय. जर तुम्ही मला आणखी त्रास देण्याचा प्रयत्न केला तर मी पोलिसांना बोलवेन. मी तुमचा पाठलाग केला आहे म्हणणं अगदी चुकीचं आहे. मी रेकामटेकडा नाही, चंद्रवदन म्हणाला, आणि तुम्हाला जायलाही काय हरकत नाही, पण त्यापूर्वी तुम्ही माझा पाठलाग का करत होतात याबद्दल तुम्हाला खुलासा करावा लागेल. तुम्हाला वेड लागलाय, तो माणूस म्हणाला आणि पुढे चालू लागला. चंद्रवदनाची काठी छत्रीसारखी होती. त्यानं ती सहज त्याच्या पायामधून अडकवली आणि तो माणूस जोरात खाली आपटला. तो माणूस जेव्हा उभा राहिला तेव्हा त्याचा चेहरा रागानं भेसूर झाला होता आणि त्याच्या उजव्या हातात काहीतरी चकाकत होतं.
आणि त्याचवेळी कोणीतरी म्हणालं, हे इथे काय चाललंय? चंद्रवदनाने मान वळून बघितलं तर एक पोलीस समोरून येत होता आणि संशयाने त्यांच्याकडे बघत होता. काय नाही हवालदार, मी आणि माझे मित्र काही चर्चा करत होतो, तो दुसरा माणूस म्हणाला. आणि आपल्या उजव्या हातामध्ये जे काही होतं ते आता पाठीमागे दडवलं होतं, पण तो सुरा हे चंद्रवदननं बघितलं होतं. तुमची चर्चा चालली होती? पोलिसाने संशयाने विचारलं. तुम्हा दोघांपैकी कोणीतरी खाली आपटलं नव्हतं? अगदी बरोबर आहे हवालदार, चंद्रवदन म्हणाला. मी काठी उलटी धरली त्यामुळे त्यांचा पाय अडकला आणि ते खाली पडले. त्याबद्दलच आम्ही चर्चा करत होतो. मी आंधळा आहे असं तुम्हाला वाटतं काय? त्या पोलिसाने विचारलं. एकाच्या हातात काठी आणि दुसऱ्याच्या हातात सुरा. तुम्ही दोघंही माझ्याबरोबर पोलीस स्टेशनवर चला. तुम्हाला जे काही सांगायचं असेल ते आमच्या साहेबांना सांगा. पण हवालदार, आमच्यापैकी कोणीच एकमेकांवर काही आरोप करत नाही, तो दुसरा म्हणाला. आम्हाला तुमच्याबरोबर येण्याचं काही कारण नाही. आम्ही केवळ खाजगी बोलतोय. खाजगी बोलाचालीत कोणी सुरा बाहेर नाही काढत, शिपाई आपल्या खिशातील शिटी बाहेर काढत म्हणाला. चंद्रवदन जागेवरून हलण्यापूर्वीच त्या दुसऱ्या माणसानं अतिशय जलद हालचाल केली आणि त्यानं आपल्या उजव्या हातातील सुरा अतिशय चपळाईनं त्या पोलिसाच्या मानेत खुपसला. बिचाऱ्या पोलिसाला ओरडताही आलं नाही. तो खाली कोसळत असताना त्या माणसानं आपला सुरा खेचला होता आणि त्यानं तो चंद्रवदनवर उगारला आणि दोन सेकंदातच तो धावत अदृश्य झाला. चंद्रवदनाने चपळाईने बाजूला सरकून सूर्याचा मार चुकवला होता. त्यानं खाली वाकून बघितलं. बिचारा शिपाई गतप्राण झाला होता. शिपायाच्या जवळच एक लिफाफा पडला होता. त्या लिफाफ्यावर नाव किंवा पत्ता नव्हता. चंद्रवदनने तो उचलला. त्या लिफाफ्यात बरेच कागद होते आणि तो आपल्या खिशात घातला आणि तो घाईघाईनं त्या खुनाच्या ठिकाणापासून दूर झाला. टेकडीवरून खाली उतरल्यानंतर त्यानं एका सार्वजनिक फोनवरून पोलिसांना फोन केला आणि त्या पोलिसाच्या खुनाची बातमी आपलं नाव न सांगता त्यांना कळवली.